अम, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्यावर टीका केली, भाजपवर टीका केलेली आहे.
तेवीस जानेवारी हा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा
किस झाड की पत्ती आहे?
किस झाड की पत्ती आहे.
जन्मदिवस.
अमित शहांना औरंगजेबाची पुन्हा हे पुन्हा एकदा.
आणि या दिवशी
बिनडोक राजकारणी आहे उद्धव ठाकरे,
संपूर्ण महाराष्ट्रात, देशभरामध्ये
जनमानसाची प्रतिमा मलिन झाल्यावरही आणि जनतेचा कौल विरोधात गेल्यावरही ते दुरुस्त होत नाहीये.
आदरणीय बाळासाहेबांची जयंती मोठ्या उपक्रमाने, कार्यक्रमाने सर्व शिवसैनिक साजरी करतात.
खरं तर एखाद्या नेत्याकडनं तेरा खासदार आणि पन्नास आमदार निघून जातात
मी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त मी बाळासाहेबांना
तरी त्यांना जाग येत नाही आणि
विनम्र अभिवादन करतो, त्यांना भावपूर्ण आदरांजली अर्पण.
त्यांचं नेतृत्व कोणीच मान्य करायला तयार नाही, म्हणून खासदार आमदार निवडून गेले.
खरं म्हणजे
खासदार आमदाराशी कुठलाही संपर्क त्यांच्या जीवनात त्यांचा नव्हता, म्हणून एकनाथ शिंदेचे लोक गेले आणि त्यांचे लोक त्यांच्यातून निघून गेल्यावर भाजपाला दोष देऊन ते माननीय अमितभाई, मोदीजी आणि भारतीय जनता पार्टीवर ते नेहमी टीका करतात.
तेवीस जानेवारी हा शिवसैनिकांच्या जीवनामध्ये तसा बघायला गेला तर बाळासाहेब असताना आनंदोत्सव साजरा करायचा, वाढदिवस साजरा
आत्मपरीक्षण केलं पाहिजे की आपण कुठे चुकलो आहोत.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विविध उपक्रमांनी
जर त्यांनी आमदार खासदारांना योग्य वागणूक दिली असती तर ही परिस्थिती महाराष्ट्रात नसती.
हा बाळासाहेबांचा वाढदिवस साजरा करण्याची परंपरा
राहिला प्रश्न दोन हजार एकोणीसचा, तर गद्दारी केलीच ना, गद्दारी झालीच त्यांच्याकडनं.
राज्यभरात आहे, देशभरामध्ये.
त्यांनी सरळ सरळ भारतीय जनता पार्टीसोबत निवडून आले आणि या महाराष्ट्राला गद्दारीचं जे गालबोट लागलं ते उद्धव ठाकरेंनी लावलंय.
आणि आजही विविध कार्यक्रम, समाज उपयोगी लोकाभिमुख कार्यक्रमचं आयोजन करून बाळासाहेबांची जयंती देखील साजरी केली जाते.
त्यांनी त्या ठिकाणी सुरुवात केली गद्दारीची. त्यांनी जर तेव्हाच भाजपाशी गद्दारी केली नसती तर या महाराष्ट्राचं वेगळं चित्र असतं.
पुढच्या वर्षी जन्मशताब्दी वर्ष
आणि त्यामुळं खरं तर आता आपला दोष लोकांवर देणे आणि असे भाषणं करत राहणे, मीडियाचा वेळ आणि महाराष्ट्राचा वेळ घेणे, त्यापेक्षा एक चांगला विरोधी पक्ष म्हणून काम करता आलं असतं, करता येईल.
आणि खरं म्हणजे बाळासाहेबांचे विचार आम्ही घेऊन
उद्धव ठाकरे निराश आहेत आणि हे असं बोलणं हे वेडेपणाचं लक्षण आहे आणि बिनडोकपणा आहे, अजूनही सुधरत नाही आहे.
त्यांच्या विचारांनी प्रभावित होऊन अनेक कार्यकर्ते शिवसेनेत आले, शिवसेनेमध्ये काम केलं, शिवसेना मोठी करण्याचं काम बाळासाहेबांच्या आशीर्वादाने कार्यकर्त्यांनी केलं.
मला वाटतं अमित भाईवर टीका करून किंवा देवेंद्रजीवर टीका करून किंवा आमच्या पक्षावर टीका करून काही साध्य होणार नाही आहे. जी आज परिस्थिती आहे त्यापेक्षाही वाईट परिस्थिती होईल आणि आमच्याजवळ अजून त्या ठिकाणी जनमत वाढेल आणि उद्धव ठाकरेंचं जन्म ते रोज कमी होईल.
आणि आम्ही देखील बाळासाहेबांचे विचार घेऊनच या राज्यामध्ये बाळासाहेबांच्या विचाराचं सरकार स्थापन केलं. आणि आपल्या सगळ्यांना माहित आहे, आपण सगळे साक्षीदार आहात, महाराष्ट्रातली जनता साक्षीदार आहे
या पद्धतीचं वागणं उद्धव ठाकरेंचं आणि कुठल्या घटनेला, ज्या घटनेला तेच जबाबदार आहे त्या घटनेला धरून बोलणे, महाराष्ट्राची जनता आता कंटाळली आहे.
की सत्तेच्या एक वर्षामध्ये महायुतीच्या कारकिर्दीमध्ये बाळासाहेबांना अपेक्षित
महाराष्ट्राची जनता उद्धव ठाकरेंच्या बोलण्याला कंटाळली आहे.
असलेलं ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण आम्ही केलं.
आता महाराष्ट्राच्या जनतेला विकासाकडे नेण्याचं राज्य आहे आणि माननीय आमचे मोदीजी आणि आमचे देवेंद्रजी डबल इंजिन सरकार महाराष्ट्राच्या विकासाकरता काम करणार आहे.
सर्वसामान्य माणसाला न्याय मिळाला पाहिजे,
उद्धव ठाकरेंनी अजूनही त्या मानसिकतेतून बाहेर निघावं, बिनडोकपणातून बाहेर निघावं आणि महाराष्ट्राच्या विकासाकरता चार गोष्टी चांगल्या कराव्या, जेणेकरून काहीतरी पक्षाला पाठबळ मिळेल,
त्यांच्या अन्यायाला वाचा फुटली पाहिजे. हे बाळासाहेबांचा जे काही मूल मंत्र होता, ती शिकवण होती, ती
उद्धव ठाकरे
काहीतरी बाबी मिळेल.
पुरेपूर आचरणात आणण्याचं.
काम
आदित्य ठाकरेंनी आदित्य ठाकरे यांनी अ,
तुम्ही वाकाचा
सर्वसामान्य लोकांसाठी शासनाच्या माध्यमातून अनेक
टीका केलेली आहे की ज्यांचे कार्यालय अ, महाराष्ट्रात आहे तिथे दावोसमध्ये जाऊन करार करण्याची काय गरज?
ज्या कंपन्यांशी करार केला ते महाराष्ट्रात कार्यालय.
लोकाभिमुख योजना.
असं आहे की इंटरनॅशनल कॉन्फरन्स आहे, त्या कॉन्फरन्समध्ये देशाचे विदेशाचे सर्वच लोक, सर्वच बिझनेसमॅन त्या ठिकाणी येतात.
बाळासाहेबांचा विचार विकास आणि सर्वसामान्य माणसाला न्याय. आणि म्हणून आपण पाहतोय की गेल्या अडीच वर्षात या राज्याचा विकासही झाला, विकासाचे प्रकल्प पुढे गेले, त्याचबरोबर लोकाभिमुख कल्याणकारी योजना देखील आम्ही आणतो.
मग देशातला करार राहो की विदेशातला करार राहो, तो त्या ठिकाणी एकाच प्लॅटफॉर्म होत असतो, एकाच ठिकाणी होत असतात. त्यामुळे उद्धव ठाकरे बालिश आहेत, आपले आदित्य ठाकरे बालिश आहेत, त्यांना अजून सरकार पूर्ण कळलं नाहीये.
आणि या सर्व योजनांचा फायदा अगदी आमच्या लाडक्या बहिणींपासून, भावांपासून, शेतकऱ्यांपासून, तरुणांपासून, युवकांपासून सगळ्यांना.
ते दोन वर्ष पर्यटन मंत्री होते, ते पर्यटन करत राहिले, त्यांना अजून सरकारमधला मूळ गाभा कळला नाहीये. आणि देवेंद्रजींचं त्यांनी अभिनंदन करायला पाहिजे होतं की सतरा लक्ष सतरा पॉईंट पंच्याहत्तर लाख कोटी रुपये सतरा पॉईंट पंच्याहत्तर लाख कोटी रुपये या महाराष्ट्राच्या पुढच्या गुंतवणुकीत त्यांनी आणलेले आहे.
अनेक बाळासाहेबांचं स्वप्न सर्वसामान्य माणसाला न्याय देण्याचं ते देखील आज अडीच वर्षात त्याला गती देऊन त्यांच्या कामाची पोचपावती झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये या महाराष्ट्रातल्या जनतेने आम्हाला
देशभर कौतुक होत आहे, महाराष्ट्रभर कौतुक होत आहे. पण आता हे बिघडलेल्या मानसिकतेमध्ये जे कार्टे आहेत ते काही सुधरत नाहीये.
जवळपास पाच
त्यांनी असंही म्हटलंय
त्यामुळे मला असं वाटतं
महायुती
जवळपास पाच लाख कोटी विदर्भात इन्व्हेस्ट होत आहे, गडचिरोलीमध्ये तीन लाख कोटींचं इन्व्हेस्टमेंट येत आहे.
थोड्या थोडक्या नाही, अतिशय दैदिप्यमान असा विजय मिळवला आणि लोकांनी ज्या
विदर्भ बदलत आहे औद्योगिक.
बदलणारच आहे.
मॅन्डेट दिलं, आतापर्यंत इतिहासामध्ये कधीही
हा महाराष्ट्र थांबणार नाही, हा महाराष्ट्र पुढे जाणार आहे, विकसित महाराष्ट्र होणार आहे.
एवढं यश
माननीय देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये चौदा ते एकोणीस आणि आता हे दोन्ही सरकार ज्या पद्धतीने चालले, मधात एकनाथ शिंदे सरकार, या महाराष्ट्राच्या विकासाकरता हे सरकार आहे.
युतीला किंवा अन्य कुठल्याही पक्षाला मिळालं नाही. खरोखरचं ते यश
विदर्भाला जे आतापर्यंतचं मागासलेपण होतं ते विदर्भाचं मागासलेपण गडचिरोलीपासून बुलढाण्यापर्यंत, मग ते इरिगेशन सेक्टरचं असो, औद्योगिक सेक्टरचं असो, हे सर्व मागासलेपण दूर होणार आहे.
केलेल्या कामाची पोचपावती म्हणून म्हणूनच बाळासाहेबांचे विचार ते पुढे घेऊन चाललोय. आज यापुढे देखील अनेक
उद्धव ठाकरे यांनी स्वबळाचे उद्धव ठाकरे यांनी महानगरपालिका
सर, हिंदी में जानना चाहेंगे सर, हिंदी में जानना चाहेंगे।
त्यामुळे लोकांसाठी जे
निवडणुकीत स्वबळाचे संकेत
स्वबळाचे संकेत दिले.
करायचं ते सर्वसामान्य
दिलेले आहे.
त्यांना ऑलरेडी शरद पवारजी यांनी काँग्रेसने सोडून दिला आहे आणि त्यामुळं त्यांना आता दुसरा काही पर्याय नाही, दुसरा काही मार्ग नाही आहे.
लोकांसाठी, या महाराष्ट्रातल्या जनतेसाठी, या महाराष्ट्रातल्या जनतेच्या कल्याणासाठी आणि या महाराष्ट्राच्या
उद्धव ठाकरेंना साऱ्यांनी सोडलाय.
त्याच्यामुळे आजही सगळीकडे
एक दिवस असा येईल की उद्धव ठाकरे हम दो हमारे दो एवढेच राहतील.
महाराष्ट्रात देशभर
शेतकरी शेतकरी
सर, हिंदी में बताइए।
जिथं जिथं शिवसैनिक आहे तिथं तिथं
कर्जमाफीला विरोध केलाय.
अम, अ, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्यावर टीका केली, भाजपवर टीका केलेली आहे.
बाळासाहेबांच्या जयंतीचा कार्यक्रम आयोजित केला जातो. आज बाळासाहेब
किस झाड की पत्ती आहे.
किस झाड की पत्ती आहे, अमित शहांना औरंगजेबाची तुलना हे पुन्हा एकदा.
बिनडोक राजकारणी आहे उद्धव ठाकरे.
शिवोत्सव देखील आयोजित करण्याचा कार्यक्रम
जनमानसाची प्रतिमा मलिन झाल्यावरही आणि जनतेचा कौल विरोधात गेल्यावरही ते दुरुस्त होत नाहीये.
पुन्हा एकदा आदरणीय दुर्बे सरकार बाळासाहेबांना.
खरं तर एखाद्या नेत्याकडनं.